परिषद निवडणूक 2025 आज शेवटचा दिवस आणि आज शेवटच्या दिवशी किती जण फॉर्म टाकतात याच्या इकडे सर्व लक्ष लागलं आहे. प्रशासनाच्या वतीनं दांडगा बंदोबस्त ठेवला, म्हणजे मागच्या सोमवारपासून आजच्या सोमवार लोक बापा बापा काय म्हणजे 4-5 दिवस तर कोणीच नव्हतं होती, पण जशी शनिवारपासून या ठिकाणी गर्दी लागली आहे, रविवारच्या दिवशी या ठिकाणी फॉर्म भरणं होते. पण आज सर्वात जास्त जे लक्ष लागलं आहे की विविध प्रकारचे राष्ट्रीय पक्ष आपला जो बी फॉर्म आहे ना, ज्याले जो अधिकृत जो फॉर्म असते तो फॉर्म कोणाला देतात याच्या इकडे सर्व लक्ष लागलं आहे. काँग्रेसचंही कोणाला यावेळेस फॉर्म देते याच्या इकडे लक्ष लागलं आहे. शिवसेनावाले कोणाला फॉर्म देतात याच्या इकडे लक्ष लागलं आहे. NCP कोणाला बी फॉर्म देते याकडे लक्ष लागणार आहे. पण <clears throat> सर्वात जास्त जे महत्त्वपूर्ण गोष्ट आली आहे, भारतीय जनता पार्टी आपल्या कोणत्या उमेदवाराला यावेळेस फॉर्म देते याच्याकडे सर्वात जास्त लक्ष लागलं आहे. लवकरच म्हणजे आता एक अर्ध्या घंट्यात भारतीय जनता पार्टीचे सारे उमेदवार या ठिकाणी आपला अधिकृत फॉर्म घेऊन या ठिकाणी येणार आहेत. आतापर्यंत नगर परिषदच्या नगराध्यक्ष पदासाठी जे काही महत्त्वपूर्ण पक्षाचे काही उमेदवार जे ना आतापर्यंत फॉर्म भरले त्याच्यात सौभाग्यवती घोटकरताई आहेत, याच्यानंतर सौभाग्यवती आहे मातनेताई आहेत, याच्यानंतर नयना जोशीताई आहेत, विनिताताई धर्माधिकारी आहेत, याच्याशिवाय साजिद फुलारी याच्या घरचा फॉर्म पडला आहे, इत्तेशाम नबील याचाही फॉर्म पडला आहे. आता एखादा नाव मागं पुढे झालं शिराज किती लक्षात राहील माणसाच्या. याशिवाय जवळपास 150च्या वर नगरसेवकासाठी फॉर्म भरले असून आता त्याचा ऑथेंटिकेशन होईल. आज शेवटचा दिवस आणि शेवटच्या दिवशीच ठरला जाईल की बुवा हा व्यक्ती या पक्षाचा, कारण एका एका व्यक्तीने 3-3 4-4 फॉर्म भरले असले ना प्रशासनालाही ते भारी जाणार आहे की बा त्याचं छाननी करणं, हे करणं, ते करणं. त्याच्यानंतर एकदा फॉर्मचं जे क्लिअरिफिकेशन झालं, प्रत्येकाला कोणता बी म्हणजे फॉर्म भेटते याच्या इकडे सर्वात जास्त लक्ष लागलं. म्हणजे एक भारतीय जनता पार्टीचं उमेदवाराच्या नावानं ज्या पद्धतीनं जो काही हे होता तो अखेर मिटला असून अखेर भारतीय जनता पार्टीने त्याचा अधिकृत उमेदवार काल म्हणजे बी फॉर्म दिला आहे. सौभाग्यवती आपल्या ज्या मातेताई आहेत यानं काल फॉर्म भरला असून आता लवकरच नगरसेवकाचे फॉर्मचंही आजच्या दिवशी सर्व काही क्लिअर होणार आहे. या साऱ्या गोष्टीत एक महत्त्वपूर्ण गोष्ट जे प्रकर्षाने जाणवली, यावेळेस जे राष्ट्रीय पक्ष आहेत या राष्ट्रीय पक्षालाही बी त्याचे जे उमेदवार आहे हे ठरायसाठी टाईम लागला. पण सर्वात जास्त आता जर महत्त्वपूर्ण गोष्ट होणार आहे ते म्हणजे नगरसेवकासाठी कोणाला बी फॉर्म भेटते आणि त्या बी फॉर्मच्या माध्यमातून आपला कोणता उमेदवार अधिकृत होते याच्या इकडे सर्वच लक्ष लागला. शेवटच्या दिवशी साऱ्या इकडे जर तुम्ही बाहेर जर या बाजूने तुम्ही तिकडे जर चालत असाल तर या ठिकाणी एवढी मोठी गर्दी सध्या होऊन बसली आहे की सध्या जे पोलीस डिपार्टमेंट आहे येईलही विचार पडला आहे की कोणा लोकांना प्रवेश द्या, कोणा लोकांना प्रवेश देऊ नये, त्याबाबत सर्व काही या ठिकाणी झालं आहे. तुम्ही जर या ठिकाणून सध्या पाहत असाल तर सर्व जे गर्दी आहे हे गर्दी या ठिकाणी झाली असून पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून जे लोक आहेत ते जास्त गर्दी होऊ नये यासाठी त्याचा प्रयत्न आहे. पण आजचा शेवटचा दिवस आहे ना, शेवटच्या दिवशी किती फॉर्म पडतात, कोणत्या व्यक्तीला पार्टी बी फॉर्म देते याच्या इकडे सर्वांचं लक्ष लागला. तशा पद्धतीचं सर्व जे सध्या वातावरण आहे नगर परिषदमध्ये एकदम टाईट होऊन बसलं आहे. आणि तशी एक गोष्ट जर तुम्ही आपण गोष्ट पाहिली की निवडणुकीचा टाइम जर म्हटला, अरे माणसाला सुचतच नाही ना, आणि त्या सुचत नसलेल्या टाइमात आजचा शेवटचा दिवस आणि या शेवटच्या दिवशी कोणता माणूस कोणता बी फॉर्म घेऊन येते याच्या इकडे सर्वांचं लक्ष. मग सर्वात जास्त जे सध्या लक्ष लागलं आहे की भारतीय जनता पार्टी कोणत्या कोणत्या उमेदवाराला बी फॉर्म देते या गोष्टीकडे सर्वात जास्त लक्ष लागलं आहे. Gavran 90 ऑन स्पॉट बातमी, जागेवरून जितंबा, नगर परिषद निवडणूक 2025. भल्ली मजा येऊन आली ना बापा, कोणीच नाही ना कोणाचं.